वांगणी गावचे शहरात रूपांतर होत असताना शहरीकरणाच्या दृष्टीने आवश्यक सोयी उपलब्ध नाहीयेत. वाढती लोकसंख्या लक्षात घेता नागरी सुविधा देखील उपलब्ध होणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे नागरिकांना मनोरंजनासाठी देखील वेगवेगळी ठिकाणं आवश्यक आहेत. वांगणीकरांसाठी मनोरंजनाचे ठिकाण म्हणून War Zone या गेम हाऊसचे नुकताच उद्घाटन करण्यात आलंय. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या गेम झोनचे उद्घाटन झालंय. वांगणीतील युवा व्यावसायिक रुपेश क्षीरसागर आणि ऋषी क्षीरसागर यांच्या संकल्पनेतून हे गेम झोन तयार करण्यात आलंय. या गेम झोनमध्ये कोणकोणत्या नवीन गेम खेळण्यासाठी असणार आहेत, तसेच किती वेळासाठी किती पैसे आकारले जातील, याबाबत रुपेश क्षीरसागर यांनी माहिती दिली आहे.
तर वांगणी झपाट्याने शहरीकरणाकडे वळणारं गाव आहे आणि या गावामध्ये असे पार्क नाही आहेत की जेणेकरून मुलांना किंवा मोठ्या व्यक्तींना, विरंगुळा असणारे किंवा ज्येष्ठ नागरिकांना वेळ घालवता येईल निवांत, असे कन्सेप्ट नाही आहेत. तर आम्ही त्यांना एवढ्या मोठ्या लेवलवरती तर काही कन्सेप्ट आणू शकत नाही, पण आम्ही छोट्या लेवलवरती की बाबा जेणेकरून एक बिझनेस म्हणून पण आम्ही याच्याकडे बघितलं आहे आणि लोकांची सुविधा म्हणून पण बघितलं आहे. अशा याच्याने आम्ही इथे सेटअप तयार केला आहे आणि एक त्याला गेमिंग झोन तयार केलेलं आहे. तर इथे आमच्याकडे पी एस स्टेशन्स आहेत, तीन स्टेशन आम्ही तयार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कंट्रोलर्स आहेत जे आणि म्हणजे तुम्ही जेणेकरून त्याच्यामध्ये बॅटिंग किंवा बॅडमिंटन असे वेगवेगळे खेळ खेळू शकता किंवा तुम्ही वेगवेगळ्या कंट्रोलर्सने तुम्ही Spiderman, G T A city किंवा डब्ल्यू डब्ल्यू एफ वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे बरेच गेम्स आहेत की ते इथे अवेलेबल आहेत आणि याच्यापुढे अजून होणार आहेत वेगवेगळे. तर त्या हिशोबाने आम्ही ॲडव्हान्स व्ही आर टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धाही आम्ही आणलेलं आहे की बाबा जेणेकरून लोकांना एक नवीन आकर्षण असेल असं हे व्ही आर आहे की बाबा याच्यामध्ये तुम्ही गॉगलसारखा वापर करून तुम्ही गेम खेळू शकता.
आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून स्टार्ट करणार आहेत आणि याचा जो रेट आहे हा सोलो असेल तर शंभर रुपये एक तास. आता बदताही बदलापूरला श एकशे वीस रुपये एक तास आहे. आपण शंभर रुपये ग्रामीणच्या हिशोबाने आम्ही शंभर रुपये ठेवलेला आहे. आणि जर ग्रुप असेल, चार जणांचा ग्रुप असेल तर प्रत्येकी श सत्तर रुपये. म्हणजे त्याच्यामध्ये आला डब्ल्यू डब्ल्यू एफ असा गेम असतील, हां, मल्टीप्लेअर गेम असतील तर त्याच्यासाठी सत्तर.
म्हणजे मल्टीप्लेअर गेम्स असतील तर सत्तर ते पंच्याहत्तर रुपये आकारणी येईल आणि जे सिंगल प्लेअर गेम असेल तर शंभर रुपये आकारणी येईल.
आता याचं टायमिंग कसं असणार आहे, म्हणजे किती वाजता सुरू होणार, किती वाजता बंद होणार, असं काही?
सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत
सगळे वार असणार आहेत?
सगळे वार असणार.
सगळे वार असणार आहेत. सगळ्यांनी येऊन एकदा इथे एक गेम खेळून बघा आणि गेम खेळणं ही आजच्या काळाची गरजही आहे. असं नाही की लोक मोबाईलमध्येही खेळतात, पण या गेम कन्सेप्टमध्ये वेगवेगळे कन्सेप्ट आहेत आणि ते एन्जॉय करण्याची गोष्ट आहे. आणि जे फोकस, विजन वाढतो गेम खेळण्यामुळे.
Like, comment, share and subscribe.